रैवास्तेरी नाव अपतपने वारे मोरया दर्शन देवा मोरया दर्शन जन्म परिगे जय देवा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती
आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय वा मोरेश्वरा. आओ सुंदर मस्तके हो मुकुटे साजेरा विशाल कर्णद्वये कुंडले मनोहर त्रिपुंड भाळी अक्षता तेजस्व प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमळ मस्तके दुर्वांकुर जय वा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती जय वा मोरेश्वरा. अहो नयने निर्मळ हो अतिभोया सुरेख दंत शोभताये जडिले रत्नमाने बर्वे सुंड सरळ दिसती अलौकिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख जय वा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती जय वा मोरेश्वरा. अहो चतुर्भुज मंडित हो शोभते ए परशु अंकुश हो मोदके पत्रभरे अमृत नागर स्वर्ण बेतयावरी मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जय वा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती जय वा मोरेश्वरा. अहो नवरत्न कंठीमाळ यजपद सोज्वळ ताईत मिरवते तेरा निर्मळ जाई जय नागतापे पुष्पार परेमा चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो उठी उठी परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती जय वा मोरेश्वरा. अहो प्रसन्न ऐसे दोंद त्यावरी नागबंध सर्वांग सेंदुरो वरी मिरवे सुगंध मंडळ श्रेख विजय करते आनंद कटिशोभताये देवा कटिशोभताये मेखळा कटिबंध जय वा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती जय वा मोरेश्वरा. आसुकुमा जनसंगा पवित्र चरण वर्तुका घोटी कादे सोज्वळ पावले काय वर्णू अंगुली कासर नखिचन मिळवतसे देवा नखिचंद मिळवतसे भ्रमगती परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती जय वा मोरेश्वरा. अहो चरणी तोडवाके अनन साजे रत्न सिंहासनी हो ओवाळू विघ्नारा देईल भुक्ती मुक्ती सुखती गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा वाळू विघ्नारा जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा.
वाळू प्राणज्योती जय वा मोरेश्वरा. अमंगलमूर्ती राजा नमियेला देवा मनमा एकचित्ते ऐसा भाव मोरया प्रसिद्धा त्रैलोकीचा राव पुरवितो मन कामना कैवल्य उपाय जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळीना.
पाय चिंतिल्या काजा जय
देवा विघ्नराजा.
हो एकदा जाऊ यात्रे एकदंता पाहू येऊन मैरपुरी. अहो येऊन ब्रह्मादिक हरिहर हारा हे येऊन नाही जाणे येथे धरिला डाव जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळीना.
पाय चिंतिल्या काजा
देवा विघ्नराजा.
और रिद्धी सिद्धी फळदायक त्या तुझे गाव से रक्षणे शरणागती भय नाही तयासे रौरव कुंभी पाती भुक्ती मुक्ती तयासे रक्षणे शरणागता विघ्नराजा तू से देवा विघ्नराजा. नमो गौरी
आत्मजा आरती
भावेना पाय चिंतिल्या काजा
देवा विघ्नराजा.
आओ चिंतिल्या चिंतामणी फळे चले देतो तो कष्ट करते एक कामना ध्याते चौयुग तुझे देवा आदिवेद शास्त्रादे चतुर्मुखी म्हणे ब्रह्मा कामधेनु आमुचे जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळीना.
पाय चिंतिल्या काजा जय वा विघ्नराजा. अहो तो वृद्ध बाळ महाद्वारी त्या तात्काळ त्यासी भक्तवत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म दृष्टी पाहतो आता त्रैलोक्य देवा कल्पवृक्ष तो दाता जय वा विघ्नराजा. नमो गौरी आत्मजा
आरती ओवाळीना.
पाय चिंतिल्या काजा जय वा विघ्नराजा. अहो मोरया दास तुझा विप्रकुळी उत्तम मनसे नम तुझे त्या पावले वर्म मैया विश्वमुखी पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाणता नेम जय वा विघ्नराजा. नमो गौरी आत्मजा
आरती ओवाळीना.
पाय चिंतिल्या काजा जय वा विघ्नराजा. चिंतामणी परिपूर्ण देवादिदेव रे आदिदेव ब्रह्मांडी माया ही ब्रह्मांडी माया ही रचिले त्वा सर्व प्रपंच सुख दुःख तुझे वैभव तुझे वैभव अखिल जननेन अखिल जननेन ती हा गुह्य भाव
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडी माया हे भ्रांती.
जय देव जय देव.
निगमाधिक वर्णिता नकळेचे पारू नकळेचे पारू. भक्त जन कृपाळू भक्त जन दयाळू हा मोरेश्वरू साधू धरिला अवतारू धरिला अवतारू.
परिपालना
निर्विकल्प सेवा निर्विकल्प सेवा हा कल्पतरू.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी
पुराण पुरुषा तोडी माया ही भ्रांती. जय देव जय देव.
शंकर जनके ऐसे पुराणे गाते पुराणे गाते. परिसकळांचा जनिता परिसकळांचा जनिता हा मंगलमूर्ती. अगाध याचा महिमा नकळे कल्पांती नकळे कल्पांती. थोर पुण्य प्राप्ती थोर पुण्य प्राप्ती सेवा ही मूर्ती.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा माया ही भ्रांती.
तोडी जय देव जय देव.
निज भावे पूजन आरती युक्त आरती युक्त. खीरापती नाना फळे खीरापती नाना फळे आणि ती भक्त एक पूजन नित्य पूजन नित्य.
आरती करती
निंदक कपटी बुद्धी निंदक कपटी बुद्धी ठकले बहुत.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडी माया ही भ्रांती.
जय देव जय देव.
Morya Gosavi भक्त किंकर भक्त किंकर. थोर भाग्य माझे थोर पुण्य माझे
हा मोरेश्वर. निंदक कपटी
निणती हा पार निणती हा पार. गोसावी न म्हणावा गोसावी न म्हणावा हा मोरेश्वर.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडी माया ही भ्रांती.
जय देव जय देव.
विरक्त साधोषे निणते कोसरी निणते कोसरी. महान भोवामध्ये महान अगाधी थोरी सर्वाभूती समान वैखरी समान वैखरी.
भावामध्ये भजन
पाहते हे पाऊले पाहते हे पाऊले धन्य संसारी.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा माया हे भ्रांती.
तोडी जय देव जय देव.
भक्त राम म्हणे मोरेश्वर मूर्ती मोरेश्वर मूर्ती. नित्यानंद शरण नित्यानंद कल्याण कीर्ती तोडती माया संसार भ्रांती संसार भ्रांती.
शरण
अंत किती पाहसी अंत किती पाहसी नागानन व्यक्ती.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडी माया ही भ्रांती.
जय देव जय देव.
झाली पूजा उजळू आरती उजळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे करू विघ्नेशी पूजेचा करतो कुसरी करतो कुसरी.
पूजा आरंभ
कैसे पूजा तुझी कैसे पूजा तुझी नकळे अंतरी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदयी.
जय देव जय देव.
उजळिले दीप मनो मानसी मनो मानसी. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती. पूर्व रचले कोसरी रचले कोसरी.
पुण्य माया
भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरले अंतरी.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदयी.
जय देव जय देव.
प्रपंचाची गती नकळे लौकिकी नकळे लौकिकी. किती भोग भोगो किती भोग भोगो विपरीत ख्याती. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदयी.
जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे. ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखिला भक्तासे. Morya Gosavi म्हणे तुझसे म्हणे तुझसे. टाकीले वनवासी टाकीले वनवासी कवणाचे द्वारी.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे
भक्ती भावे तुझे
चरणारुदये.
जय देव जय देव.
अर्चन करोनि तुम्हा
केली आरती केली आरती.
सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये.
जय देव जय देव. ए पल्या.
माऊली गबाय माझी मयुरेश्वर
माऊली गमाय माझी
मयुरेश्वर माऊली. भजनालो नमितो भजनालो नमितो धावते ग पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली.
दुडदुड, दुडदुड, माझी
अपराधांच्या
कोटी माझ्या,
अपराधांच्या क्षमा करीतो माऊली गमाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली.
कोटी माझ्या माझी माझी
येऊनी भजना रंगी बैसुनी भजना रंगी नाचवी पाऊली गमाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय
आलो, भक्तजन माझी माझी मयुरेश्वर माऊली.
प्रेम पाना प्रेम पाना
फुटला आजी, फुटला आजी, वत्सा परिधावनी माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी
गमाय मयुरेश्वर माऊली. पादनी धरणी धरा पाना, पादनी धरणी केल कृपे सावली गमाय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली.
माझी
सकळ संकटे हरो आमुची, सकळ संकटे गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तो
हरो आबुची, Morya Gosavi सद्गुरु.
कोणे गावी आहे माझा चिंतामणी, कोणे गावी आहे माझा
चिंतामणी.
वार्ता तरी कोणी सांगा त्याची, वार्ता तरी कोणी सांगा त्याची. कोणे गावी आहे माझा चिंतामणी, कोणे गावी आहे माझा चिंतामणी. लागतसे पाया येतो काकुलती, लागतसे पाया येतो काकुलती. माझा मंगलमूर्ती दावी मज, माझा मंगलमूर्ती दावी मज. कोणे गावी आहे माझा
चिंतामणी,
कोणे गावी आहे माझा
चिंतामणी.
घटीपळ जाय युगाचे समान, घटीपळ जाय युगाचे जाऊ पाय प्राण मोरयावी, जाऊ पाय प्राण मोरया कोणे गावी आहे माझा चिंतामणी, कोणे गावी आहे माझा
समान. वीण. चिंतामणी.
जीवनदास म्हणे संत
या सज्जनी,
जीवनदास म्हणे संत या सज्जनी. दाखवा नयनी स्वामी माझा, दाखवा नयनी स्वामी माझा. कोणे गावी आहे माझा
चिंतामणी,
कोणे गावी आहे माझा
चिंतामणी.
मयुराबाई माझे
आई करुणा तुला येऊ दे,
मयुराबाई माझे करुणा तुला येऊ दे.
आई
ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझ्या तुझी नविधा भक्ती आम्ही नेणो गणपती आम्ही स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेद आणि पुराण, वेद आणि पुराण कैसे योग या क्रिया धर्म यांचे न कळे न कळे आम्हा
हेरंबा सगुणा. नेणो गणपती, नेणो गणपती. वेद आणि पुराण. आम्हा वर्म, वर्म यांचे न कळे आम्हा वर्म.
विघ्नहरा ऐसे करे धीरा देवा, धीरा देवा तारी, धीरा देवा माझ्या मोरया मोरया तिच्या राया, पवना बाप्पा स्वानंदपुरीच्या राया.
देवा तारी, तारी. बापा करा तिच्या राया
पायगड्या ठेवून या जग जाता से मंदिरी चाल रे मोरया.
सिद्धी बुद्धीच्या मंदिरा.
हृदय मंदिरी कैसा घातला से
मंचक, तयावरी सुमन चालले मोरया सिद्धी बुद्धीच्या मंदिरा.
सुगंध नारद आणि तुंबर गायन सुस्वर संगीत सुस्वरा
गाताती अपार चालले मोरया सिद्धी बुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी तंदे कोणी आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा
चालले मोरया सिद्धी बुद्धीच्या मंदिरा.
विडा घ्याओ
मंगलमूर्ती
सिद्धी बुद्धी विनवीती, विडा घ्याओ मंगलमूर्ती. शांती नागवेली
भूतदया ही सुपारी,
वैराग्य चूर्ण जाण, बोध कर्पूर त्यावरी, विडा घ्याओ मंगलमूर्ती. विवेक हे जाय वेळा लवंगा सद्भक्ती, विरक्ती पत्री जाण, खदिर तो आत्मस्थिती,
फळ, विडा घ्याओ मंगलमूर्ती.
ऐसे कोनिया कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे,
दिदला कृपावंते
काशी राजा तांबूल,
विडा घ्याहो मंगलमूर्ती.
जो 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 रे पतित पावना निद्रा करिवाळा,
गजवदना गणपाळा निद्रा लागो डोळा, जो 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 रे.
पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवी साचा जो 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 रे. अर्त्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परित्या आळवीती सुस्वरत्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा
मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्य मारिला जो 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 रे.
बालक चांगले
सुकुमार दैत्य मारिले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती लोण उतरी जो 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 रे.
ऐसा पाळणा
गाईला नाना परी आळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले
जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे
पूर्ण ब्रह्मस्वरूपे
शब्द आकाशी राहिला वायू निश्चळ तिचे टाके दाहकत्व अपे
झाला सोडूया दोघत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार
मन झाले निरंजन देवे
लाविले लोचन
आता स्वामी सुखे निद्रा करा
मोरया. आशा सिद्धी विनायक ढुंडी मोरया. ब्रह्मानंदे निद्रा ही माया सिद्धी बुद्धी सहित मोरया तन्मय
काया माझ्या मोरया मोरया माय बापा
सखया माझ्या मोरया मोरया.
अहो मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज
जय जय मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज.
अहो चिंतामणी महाराज चिंतामणी महाराज धरणीधर महाराज.
जय जय नारायण महाराज
अहो नारायण महाराज धरणीधर महाराज मयुरेश्वर येथून झाले आपण आता
महाराज महाराज. करीतो नमन द्यावा प्रसाद भेटीचा सुषुप्ती कारणे सेवावे अम्मा दासा आज्ञा द्यावी धरण जरा मज दीन रक्षिपतित पावना रक्षिपतित पावना रक्षिपतित पावना.
ताटीचा विडा आपल्या
जय चिंतामणी जय चिंतामणी गजानन जय गजानन जय गजानन.
जय चिंतामणी जय
मंगलमूर्ती मोरया.
जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की
जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.